अंबरनाथच्या आनंदनगर एम I D सीमध्ये रसिनो ड्रग्ज प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीत रविवारी रात्री भीषण आग लागली. रात्री नऊ वाजताच्या सुमारास सुरू झालेल्या या आगीने काही क्षणातच रौद्र रूप धारण केलं. कंपनीत ज्वलनशील रसायनांचे ड्रम आणि टाक्या असल्याने मोठे स्फोट झाले. सुदैवानं या आगीत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. मात्र कंपनीतील कामगार विनय यादव हे किरकोळ जखमी झाले असून त्यांच्यावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. कंपनीत असलेल्या रसायनांचे ड्रम फुटून रसायन रस्त्यावर वाहत होतं. त्यामुळे आगीच्या ज्वाला रस्त्यावर पसरत शेजारील कंपन्यांनाही झळ बसली. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशमन दलाच्या जवानांना शर्यतीचे प्रयत्न करावे लागले. अखेर मध्यरात्री दोन वाजताच्या सुमारास आगीवर नियंत्रण मिळवण्यात आलं. अखेर मध्यरात्री दोन वाजताच्या सुमारास आगीवर नियंत्रण मिळवण्यात अग्निशमन दलाच्या जवानांना यश आलं. मात्र पहाटे पाच वाजेपर्यंत कूलिंग ऑपरेशन सुरू होतं, अशी माहिती अग्निशमन दलाच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. मात्र अद्याप आगीचं कारण स्पष्ट झालेलं नाही.